जानेफळ जिल्हा परिषदेच्या परस्पर विरोधी दोनही उमेदवारांची धार्मिक कार्यामध्ये चढाओढ. सर्वत्र नवरात्री महोत्सव सुरू असताना जानेफळ येथील आराध्य दैवत माळावरील जगदंबा मातेच्या दर्शनासाठी गावातील सर्व महिला, पुरुष, परिसरातील जनता नवरात्री महोत्सवात दररोज दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने येत असतात. नवरात्र महोत्सवाच्या नवव्या माळेला महाआरतीचं आयोजन करण्यात येत असतं. आता जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यानं वेगवेगळ्या पक्षांच्या भावी उमेदवारांची धार्मिक आणि सामाजिक कार्यात भाग घेण्याची चढाओढ लागली आहे. त्यातच राष्ट्रीय काँग्रेसचे देवानंद पवार यांची मुलगी ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार या काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडून मोहन जीवनराव धोटे हे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे या दोघांमध्ये खरी लढत होईल. काल एक सप्टेंबर रोजी नवरात्रीची नववी माळ होती, तेव्हा जगदंबा देवीच्या माळावर महाआरती होती. या महाआरतीच्या वेळी उपस्थित महिलांना ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार यांनी जगदंबा देवीचा फोटो, ब्लाऊज पीस आणि एक पिशवी ज्यावर देवीचा फोटो आणि माधुरी ताईंचा फोटो होता, तर मोहन जीवनराव धोटे यांच्याकडून स्टीलचं पूजेचं ताट उपस्थित महिलांना वाटप करण्यात आलं. देवानंद पवार यांच्याकडून अडीच क्विंटलची साबुदाणा उसळ वाटप करण्यात आली. यावेळी मोहन धोटे यांचे कार्यकर्ते आणि देवानंद पवार यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गत पंचवार्षिकला देवानंद पवार यांच्या सुनबाई राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उभ्या होत्या, तर शिवसेना पक्षाकडून मोहन धोटे यांची पत्नी उभी होती. तेव्हा देवानंद पवार यांच्या उमेदवाराचा विजय झाला होता. मोहन धोटे यांनी जनसंपर्क वाढवणं सुरू केलं तेव्हा जानेफळ जिल्हा परिषद निवडणूक एकदम चुरशीची होईल असं बोललं जात आहे.